नमस्कार मंडळी, मी Vaibhav sarate Patil आणि तू
आदित्य उगले पाटील <laughs> आदित्य उगले बाब.
व्लॉग्स. तर आज आम्ही आलो लोणारमध्ये आणि लोणारमध्ये अगोदर मी दोन तीन वेळेस आलेलो आहे. एकदा मी नववीला होतो, कशासाठी आलो होतो, सहल होती आमची, तिच्यासाठी आलो होतो. आणि त्याच्यानंतर मी दोन तीन वर्ष अगोदर आलो होतो उन्हाळ्यामध्ये, आणि आता आलो आम्ही ब्लॉग शूट करण्यासाठी. तर अपरिचित मराठवाडा सिरीज चालू होती, पण आता हे थोडं विदर्भामध्ये पण घुसलो, इकडे तिकडे चालू आहे, जिकडे आमचं पॉसिबल होईल त्या साईडनं जातो. आज आलो आम्ही लोणार साईडला. लोणारची लेक विषयी तुम्हाला माहिती असेल की बावन्न हजार वर्ष अगोदर एक उल्कापिंड आला होता. उल्कापिंड ॲस्टेरॉइड म्हणते त्याला, तो दगड सारखा मोठा मोठा तो पडला होता इथं आणि मग ते झालेलं आहे बहुतेक. तर खाली किती खोल आहे त्याचं आम्हाला काही माहिती नाही, थोडंफार रिसर्च करायला लागेल, तुम्हाला सांगू नंतर, किंवा तिथं माहिती असेल तिथं पण माहिती वगैरे घेऊ आम्ही. तर अशा प्रकारे तो उल्कापिंड पडला, त्याच्यामुळे एवढं मोठं तळ ते लेक तयार झाली. तर अशी स्टोरी आहे बावन्न हजार वर्ष अगोदर. तर मग तेव्हा माणूस होते का नव्हते आम्हाला पण माहिती नाही. आता जसं पॉसिबल होईल तसं आम्ही माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आता ह्या साईडला लेक वगैरे आहे. अगोदर आलो होतो मी तेव्हा उन्हाळ्यामध्ये, तेव्हा खूप इकडं भयान वाटतं, म्हणजे एकदम वातावरण सगळीकडं सारखं, म्हणजे पाऊ पाणी नसतं उन्हाळ्यामध्ये, आणि एक तर डोंगराचा भाग आहे या साईडला, तर उन्हाळ्यामध्ये खूपच भयंकर वाटतं. हे एंट्री वगैरे केली आम्ही, आता चाललो आतमध्ये. मी आलो होतो बघा नववीमध्ये होतो तेव्हा ह्या साईडला इथं कुठेतरी बसलो होतो आणि फोटो क्लिक केला होता आम्ही. ते एकदम ते आठवत आहे जुन्या आठवणी. मी आलो होतो बहुतेक नववीमध्ये होतो आणि ट्रिप होती आमची कोणती तरी शाळे शाळे थ्रू, तेव्हा आलो होतो आणि भारी वाटत होतं. इथंच फोटोशूट केला होता. कदाचित माझे जे मित्र बघत असेल आता त्या टायमिंगला आम्ही सोबत होतो, तर भारी वाटतं त्या जुन्या ठिकाणी येऊन. आम्ही चार पाच फोर व्हीलर होत्या, त्याच्यामध्ये खूप सारे होते, शंभर विद्यार्थी असेल कदाचित. तर म्हणजे पूर्ण आलो होतो आमचं नववीचे डिव्हिजन ए बी सी. तर असं काही वातावरण इथलं, वातावरण एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. इथं पाणी पण आहे, पूर्ण खारं पाणी आहे असं म्हणतात. आणि आता थोडंफार आतमध्ये जाऊ, जा गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर फायनली आम्ही आज Lonar लेकला पोहोचलो आणि इथं व्ह्यू बघू शकता तुम्ही. आज तर एवढं ऊन तापलेलं आहे, तर गरमी अचानक इथं आलं की अशी गरमी व्हायला लागली, कारण ते बहुतेक बाष्पीभवन होतं त्याचं, त्याच्यामुळे जास्त गरमी.
हा का ऊन पडलं आहे का? हा, बहुतेक त्याच्यामुळे गरमी होत असं, कारण ते हे होत असं, वाफ निघत असेल त्या पाण्याची.
हम्म. तर असं काही मंदिर आहे आणि पाणी बहुतेक वाढलेलं आहे, कारण मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो मी तेव्हा मंदिरात जाता येत होतो, खाली एक मंदिर आहे, पूर्ण जंगल एरिया कव्हर करून.
हम्म. त्या त्या तिथे तिकडे मंदिर दिसतंय तुला?
नाही ते दुसरं मंदिर आहे, इथे एक मंदिर आहे अलीकडं.
इथं इथं पण मंदिर आहे का?
हम्म, हो.
अच्छा, मग हे काय लोक येत आहे खालून, मग इथं असेल मंदिराला जायला.
तर मग मागच्या वेळेस जाता येतं तिथं, पण पाणी लेवल वाढलेली बहुतेक.
हम्म. हो का?
तर मागच्या वेळेस गेलो होतो मी मंदिरापर्यंत, मंदिर वगैरे पोहोचलो. आणि इथे एक माझी पोस्ट आहे बघा, इंस्टाग्रामवर हायलाईटवरती पण आहे, पण तेव्हा टाकली होती मी. तर मग बघू आता खाली जायला म्हणजे प्रयत्न करू जाण्याचा, कारण गेलो ना एकदा खूप लेट होईना आम्हाला. तिथं सहल वगैरे आलेले वाटतं मुलींची. इकडे ह्या साईडला मंदिर वगैरे आहे, गायमुख आहे तिथं, ते खाली गेल्यावर दाखवतो मला. हा पूर्ण खालचा भाग आहे, इथं काही मंदिर वगैरे आहे. आता कशाचे मंदिर आहे काही सांगता येणार नाही. तिथं गायमुख आहे आणि त्या तिथून पाणी वगैरे पडतं, कंटिन्यू पडतं, चोवीस तास पडतं. म्हणजे या शहराला पाण्याची कमी नसेल येत आहे ना.
हम्म.
आता हे पाणी शेतीसाठी यूज करते नाही ते नाही माहिती आम्हाला. आता खाली जातो थोडंफार, बघतो खालच्या भागाला. पायरी बघू शकता, एकदम कर्वमध्ये पायऱ्या केलेल्या आहे. आणि वातावरण थोडं तापलेलंच आहे, गरमी खूप होईल. चला, ते लोणारचा खालचा भाग, इथे लोणारची लेक आहे. आता मला तर वाटत नाही असं तिथं जायला पाहिजे आम्ही, कारण एक तर दोन तीन किलोमीटर असेल हा खालच्या भागाला, वर यायला परत परेशान होणार आहे. आणि परत ते मंदिर पण दाखवायचं मला दैत्यसुदांचं, त्याच्यामुळे असं खाली जाणं मला काही योग्य वाटत नाही. तर मग आता <laughs> ऊन पण खूप जास्त झालं राव. गायमुख आहे इथं, गायमुख बघू शकता. आणि इथून हे पाणी जे म्हणतात ते गंगेचं पाणी असं म्हणणं आहे लोकांचं, त्याविषयी काही माहिती नाही पाणी नेमकं कुठून येतं. इथं असं काही आहे, इथं काही खूप सारे मंदिर वगैरे आहे. हे मंदिर पूर्ण हेमाडपंथी शैलीमधले आहे आणि चारशे वर्ष झाले असेल कदाचित, चारशे पाचशे वर्ष. आणि मी एक गोष्ट नोटीस केली की इथं खूप सारे शिवलिंग वगैरे आहे. तर हे असे मंदिर आहे या साईडला. आता खूप सारे लोकांनी तुम्हाला दाखवले असेल ब्लॉग थ्रू की लोणारची लेक वगैरे पूर्ण, म्हणजे भरपूर लोकांनी तुम्हाला दाखवलं असेल. तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती असेल बऱ्यापैकी. तर आपण आता सध्या असंच शूट करणार आहोत, कारण याविषयी जास्तीची माहिती जर आमच्याकडे अवेलेबल नाही. तसं गौमुख वगैरे आहे इथं. तर हे पाणी याच्या खालूनच येतं आणि पाणी कधीही संपत नाही. तर अशा पद्धतीचं हे आहे लोणारची लेक या साईडला आहे. तर या साईडला पण एक मंदिर आहे पाप हरेश्वर म्हणून, तिथं दिसायला यार काहीतरी पाप हरेश्वर.
कुठे आहे? कोणतं मंदिर आहे? पाप हरेश्वर.
हो वा, चांगलं मंदिर आहे यार, भारी आहे. तर इथं पण अवशेष आहे काहीतरी आणि इकडे एक मंदिर आहे परत.
बापरे, इकडे पण खाली बारा वगैरे असल्यासारखे. चला बघू आपण.
चल बघू. पाप हरेश्वर महादेव मंदिर.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण लोणार लोणार या ठिकाणची माहिती घेत आहोत. आता आपण लेक पाशी आलेलो आहोत. लेक पाशी जेवढे आपण तिथं आता पाहिलं काय मंदिर, ते मंदिर पण आपलं पूर्ण बघायचं राहिले, तिकडे आत जाऊन पाहू आपण.
या ठिकाणी परत एक मूर्ती आहे. इथे एक मूर्ती आहे, पण आता ही मूर्ती कशी आहे ते काही सांगू शकत नाही.
आल्यामुळे आपण
तर ह्या साईडला आलो आम्ही. ह्या साईडला सहसा जास्त लोक येत नाही. पाप हरेश्वर महादेव मंदिर आहे, इथे एक कुंड पण आहे, इथून पण पाणी येतं. त्याच ज्या आपण अगोदर पाहिलं त्याच टाईपचं इथं पण पाणी येतं. आणि इथं एक मंडप पण आहे, मंडपच म्हणते बहुतेक याला. आणि इथं बघू शकता तुम्ही वाघ वगैरे आहे. आता हे कशासाठी यूज होतं एवढं काही आम्हाला त्याविषयी माहिती नाही. याचं तुम्ही आर्किटेक्चर बघू शकता, आतमध्ये बघू शकता का, हे बघा एकदम भारी कोरीव काम केलेलं आहे वरती. आता इथं नंदी वगैरे असू शकतं पहिलं, त्याविषयी माहिती नाही, कारण आतमध्ये शिवलिंग. आता शिवलिंगचं दर्शन घेऊ आपण अगोदर. इथं कोरीव काम केलेलं आहे. नाही इथं नंदी नाही रे, हो नंदी.
हे मंदिर मंडपासारखं आहे.
आता आतमध्ये शिवलिंग आहे, परत शेषनाग पण आहे. अशा प्रकारे हेमाडपंथी मंदिर आहे एकदम. डायरेक्ट नाईन्टी डिग्री फायर आहे. ज्याचा पण वेट सत्तर ऐंशीच्या पुढे त्याला इथून यायला खूप प्रॉब्लेम होते. आणि ते ग- दगडावरती शिल्प कोरलेले कशा क- कशासाठी मला नाही माहिती आता. आणि एक सर्वात लोकांना घाण सवय लागली कचरा करण्याची. येथे कचरा करून जाते आणि परत नाव पण ठेवते. हे जे पाणी तिकडे पडतं तेच पाणी इकडे येतं, समोर ते असं जातं. आणि खाली एक वॉटरफॉल आहे, वॉटरफॉल पण आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. पायऱ्या पायऱ्या बघ रे भाई, नीट खालीच लगे, स्विमिंग पण येत नाही तुला. इथून पडला डायरेक्ट तळ्यामध्ये. इथं पाणी एक तर मला असं वाटतं की हातपाय धुवून घ्यावा एकदा.
येत आहे आता आपण वगैरे येतोय.
पाणी कुठून येलं काय माहिती.
आपण आता पहिले खाली जाऊन येऊ आणि येताना बघू सगळ्या गोष्टी.
इथं पाणी पडतं याच्यातून.
हे जेवण झालं का खाली?
इथं शूज आमचे सटकले तर अवघडच.
आज शूज घातलेले मी मागच्या वेळेमध्ये आपली चप्पल वरती चर्चा झाली होती.
खालच्या भागाला जातो. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, आपल्या पण चॅनलवरती तुम्ही नवीन असेल तर आपल्या पण चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
लवकर दहा हजार सबस्क्रायबर करायचे.
हे बंद कोण होतं काय माहिती?
एक असं हे परत खाली वे टू पंधरा टेम्पल कॉम्प्लेक्स
कोणतं? काय खाली लोक आहे?
<laughs> जवळून घेतला ना तो. इथं पायऱ्या आहे आणि एकदम भारी स्टाईल केले बहुतेक. या नव्या पायऱ्या आहे. इथं आम्ही बसलो होतो मागच्या वेळेस, इथं बसलो होतो बहुतेक. इथं पाणी वगैरे पडतं खालच्या साईडनं जाऊ अवघड आहे. लोकांना घाण सवय लागली इथं असे नाव टाकायचे. काय नाव आहे लोक कुठे पण जाते, स्वतः नाव करते. आता एवढ्या मोठ्या छत्रपती शिवाजी राजांनी एवढे मोठे किल्ले बांधले, त्यांच्या एका गडावरती नाव नसेल. <laughs> तर हे जाते कारनामे करून येते.
हा
आधी त्यांना आता नाव टाकले ते.
हो,
नाही नाही, आम्ही नाही असं काही खोड्या करत नाही आम्ही.
हा, आम्ही उलट ऐतिहासिक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. असे छपरी चाळे, असे छपरी चाळे आम्हाला नाही ते नाव वगैरे टाकण्याचे, एकदम चुकीचं आहे.
आता इथं बघा, हे वरती नाव आहे, हे ते नाव टाकून जाते, चुकीचं काम आहे, हे करायला नाही पाहिजे. आणि ते तुम्ही जे मित्र करतो तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा.
आपला ऐतिहासिक वारसा आहे तो आपण जपणं आपलं काम आहे. हे असं छपरी चाळे करून काही फायदा नाही आहे.
नाव टाकून काय आहे, काय आहे ते केशव, केशव हे मिटून घे आता लवकरात लवकर.
केशवच्या नावावर घरी काहीच नसेल, त्याच्यामुळे केशवनी इथं याच्यावर येऊन लिहिलं नाव.
डायरेक्ट हे नावावर करून टाकलं.
हा,
एक नंबर वॉटरफॉल आहे इथे. जवळपास तीन वर्ष अगोदर इथं आलो होतो, तेव्हा मी इथं एक व्हिडिओ काढला होता. जर मला सापडला तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेल. या पाण्यामुळे आवाज पण येत नसेल तुम्हाला. तर इथे खाली एक ब्रिज पण आहे, ते ब्रिज वगैरे दाखवतो तुम्हाला. आणि इथे एक मंदिर पण आहे प्राचीन, जवळपास पंधरा मंदिर एकाच लाईन मध्ये, म्हणजे खाली आहे खूप. तर जेवढे पॉसिबल होईल तेवढे बघतो आता, कारण खूप ऊन पडलेलं आहे आणि आम्हाला दैत्यसूदनचं मंदिर देखील करायचं आहे. त्याच्यामुळे आता जेवढे पॉसिबल होईल तेवढे आम्ही करू. इथे एक समोर मंदिर पण आहे आणि इकडे वॉटरफॉल वगैरे. आज लोक पण नाही जास्त कोणी. आणि हा ब्रिज पण आहे. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि एकदम भारी करमत इकडे. पण आता सध्या ऊन खूप जास्त झाले, त्याच्यामुळे थोडा जाण्या येण्याचा कंटाळा पण येत आहे. आणि दैत्यसूदन मंदिर करायचं आहे, तर आता बघू, आता जसं पॉसिबल होईल तसं करण्याचा प्रयत्न करू. खूप साऱ्या लोकांनी ते नाव वगैरे टाकलेलं आहे, ते नाव म्हणजे ते काम करू नका नाव टाकण्याचे कुठे गेल्यावर. आणि ठीक आहे, आता खालच्या भागाला जातो आम्ही आणि ते तुम्हाला दाखवतो की कसा नजारा आहे. थोडं खालच्या साईडला आलो आम्ही त्या ब्रिजच्या समोर. इथं हे मंदिर पिरामिड सारखं दिसून येत आहे, शिवमंदिर आहे आतमध्ये पाहिलं.
आपण जे आता मंदिर बघितलं
आणि जे इजिप्तचे पिरामिड आहे त्याच्यासारखं दिसत आहे, कारण हे छोटं दगड आहे ते, पण ते मोठं दगड आहे. आता हे मंदिर चारशे वर्ष अगोदरचं असू शकतं, एक्झॅक्ट इन्फॉर्मेशन नाही आमच्याकडे, पण तुम्ही बघू शकता पूर्ण लेवलनं लावलेलं आहे.
तर हे पण महादेवाचं मंदिर आहे, आपण जे असं बघितलं आपण जुनं.
किती ते इजिप्तमध्ये जे पिरामिड आहे त्याच्यासारखीच आमची म्हणजे रचना दिसत आहे, पण ते दगड खूप मोठाले आहे आणि हे छोटा छोटाले आहे,
हा हा हा, आणि ते दगड पण वेगळे असतात, ते व्हाईट मध्ये असतात थोडेफार. आणि आपले हा हा
पण ते साईज लय मोठी असते त्याची. पण एक स्टेप ना आपण पाहिलं तर
हम्म. अशा प्रकारे हे मंदिर आहे. तर बघू आता पुढं आणखी काय बघायला भेटतं आपल्याला.
भारी मंदिर. अजून एका लाईन मध्ये पंधरा मंदिर आहे. तर आता किती पॉसिबल आहे आमचं बघणं, बघू एकदा. इथं आम्ही नदीमध्ये उतरलो. नदी आहे का पाण्याचा प्रवाह आहे काय काय माहिती, झऱ्यासारखं आहे.
झऱ्यासारखं आहे काय?
इथून पाणी येतं आणि मी आता पाणी पिलं आहे. त्यानंतर इथून तो झऱ्या वगैरे येतो, पाणी वगैरे. आता आमचा आज अचानक प्लॅन झाला की इथं जेवण करायचं आम्हाला.
भरून डबा आणला होता ना,
भरून डबा आणलेला आहे. आता इथं जेवण करू मस्तपैकी या दगडावरती बसून.
कारण की इथं प्यायला पाणी, एक तर आपली पाण्याची बॉटल संपलेली, पाण्याची बॉटल संपली म्हणून आपण म्हणलं इथं प्यायला पाणी आहे तर इथंच बसून जाऊ जेवायला, कशाला परत पुढे पण भरपूर आणखी मंदिर आहे, बघू जेवढे होते तेवढे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करू.
आता सध्या जेवण करून घेऊ कारण भूक लागलेली आहे, दोन तीन वाजले. आता जेवण केल्यानंतर बघू आता पुढचा प्रवास कसा होतो. तर भारी वाटायला लागले जेवण करून, तर अजून अत्यानंद भेटल. तर चला मग
तर मित्रांनो अशा प्रकारे इथून वरती
इथं खालच्या भागाला आलो आम्ही आणि इथे एक सुंदर धबधबा आहे, वॉटरफॉल. किती तीन वर्ष अगोदर इथे एक व्हिडिओ काढला होता मी असं हात करून शाहरुख खानची पोज देऊन, तर भारी वाटलं होतं. तर असा धबधबा आहे आणि इथं जी हवा येणारी एकदम थंडी हवा आहे, कारण ह्या पाण्याचे काही काही थेंब बारीक बारीक थेंब अशा अंगावरती येत आहे, भारी वाटत आहे. तुला कसं वाटला?
एक नंबर, एक नंबर भारी. इकडे आल्यासाठी फायदा झाला आपला, भरपूर काही गोष्टी पाहायला भेटल्या मग धबधबा वगैरे.
अगोदर आला नव्हता, फर्स्ट टाइम आला माझ्यासोबत आणि मेमरी क्रिएट करून चाललो आम्ही आता. माझ्या तर झालेलं आहे ऑलरेडी, कारण मी पाहिलेलं आहे, पण या दुसऱ्या मेमरी झाल्या कारण आता ब्लॉग शूट करायला आलो. असं वाटलं नव्हतं मला कधी ब्लॉग वगैरे शूट करून मी आणि इथे येईल, तर भारी वाटायला लागलं आता. आता खालच्या भागाला जाऊ किंवा आता एंड करू, वरती जाऊ आपण. खाली जायला एवढी मजा येली होती आणि वरती जायला <laughs> जीव चालला आता. एक तर गरमी पण खूप जास्त झाली, आता थोडं फारच बाकी आहे, पण गरमी खूप जास्त झाली, त्याच्यामुळे जास्त दम लागत आहे. कसं वाटायला?
भयानक.
केदारनाथला चालतो का?
इथं तेवढं दमला आपण कधी जायचो मग
केदारनाथ तर वीस पंचवीस किलोमीटर जायला लागतं बहुतेक.
बसून जाऊ मग तिथे.
<laughs> अरे चले बाबा, आता झाला मी आता बसलो तो, परत मुक्काम केला नाही तस. तर अशा प्रकारचं लोणारचं सरोवर होतं. आतमध्ये गेलो नाही आम्ही, कारण प्रत्येकाने दाखवलेलं आहे सरोवर कसं असतं. तर मला काय वाटतं हा व्लॉग इथं एंड करू, त्याच्यामुळे लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.